सुटला. एक आदत एक दुसरा मैदानातील गट क्रमांक दुसऱ्याचा एक सुटला. गट क्रमांक दुसरा एकमध्ये सुंदर अशा दोन गाड्यांमध्ये लढत चालू आहे. इकडे आड्याला पळतो आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट वेगाचा बादशाह रणजित निंबाळकर सर यांचा हिंद केसरी सर्जा आणि त्याच्यासोबत पळतोय वादळ. वादळ गाडीवरती ड्रायव्हर आहे छोटा ड्रायव्हर कोराळकर. शेवटच्या क्षणी सुट्टा आणि सुट्टा निकाल घेतला वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जाने आणि वादळने. तर मंडळी, आजच्या एक आदत एक दुसरा कोरेगाव मैदानामध्ये वादळ आणि सर्जा गट क्रमांक 1मध्ये पळाले. गाडीवर ड्रायव्हर आता छोट्या ड्रायव्हर. टॉपचं स्पीड लागलं गट क्रमांक 1मध्ये. दुसरा आदत मैदानामध्ये कोरेगाव मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये पळून सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केला. आज गाडीला टॉपचा स्पीड लागला. वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जाच्या गाडीला. नक्कीच आज चांगली कामगिरी सर्जा करणारच. सर्जाला फायनलला आणि सेमीफायनलला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. स्पीड बघा कसा आहे आणि आज खतरनाक वेग सर्जा आणि वादळच्या गाडीला लागला आणि गाडी पण सुंदर अशी चालवली छोट्या ड्रायव्हर कोराळकर. सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.